बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली दिशा समितीची बैठक संपन्न. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक विभागाने वेळेचे नियोजन करून पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित यंत्रणेला दिले आहेत, अशी माहिती केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज सात ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात माध्यमांशी बोलताना दिली आहे. बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आज केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना व प्रकल्पांच्या अंमलबजावणीचा आढावा केंद्रीय राज्यमंत्री तथा बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीला आमदार संजय गायकवाड, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते.
हे दिशा समितीची बैठक केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत किंवा ज्या योजनासाठी केंद्र सरकार निधी देतो त्या कामाचा आढावा घेणं, त्या कामाची निगराणी करणं आणि ती कामं योग्य रीतीनं होतात की नाही हे पाहणं, हे या दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून ते अधिकार मला जिल्ह्याचा खासदार म्हणून आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला ही दिशा समिती आहेच. आणि म्हणून जवळपास सगळ्या केंद्र पुरस्कृत योजनाचा आढावा जवळपास अकरा वाजेपासून तर साडेचार वाजेपर्यंत साडेपाच तास मॅरेथॉन बैठक त्या ठिकाणी झाली. सगळ्या विभागाचा आढावा घेतला. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सूचना द्यायच्या वाटल्या त्या त्या ठिकाणी सक्त सूचना दिल्या, कुठे सक्त निर्देश दिलेत आणि केंद्र पुरस्कृत योजनांची कामं ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत आणि त्याचा उपयोग लोकांना झाला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिल्या.